इकडचा माणूस दिसत नाही खोंडाच्या. दाताला किती आहे आता?
4 दात.
चौसा आहे काय?
हां.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अभिजित काळे आणि आपण पाहता आपला शेतकरी मित्र. मित्रांनो, हा चंदन नावाचा वळू आहे. ह्याचा आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ आहे छोटासा. ह्याची ब्रीडिंगची पूर्ण ह्याच्या ब्रीडची माहिती दिली आहे आपण त्या व्हिडिओमध्ये. ह्याची अधिक माहिती कोणाला पाहिजे तर जुना व्हिडिओ सर्च करा किंवा मी ह्याची लिंक कमेंट्समध्ये डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक देईल. आतापर्यंत हे जे किती आली ती
10 खोंड आणि 5 कारवडी ते.
10 5 कालवडी आले त्या आणि खोंड 10 पडले ती ह्याची.
हां हां,
आणि जेवढं काय कालवडी जेवढे आले तेवढं कलर कोणावर म्हणजे सेम खोंडावरती गेलेला आहे.
सेम ह्याच्यावरच गेलं. हां,
42 लिटरच्या गाईचा हा वळू आहे आणि त्याच्या बापाचं नाव बहुतेक हलका आहे. हलकाचा ABS हलकाचा हा बुल आहे आणि ह्याची जी आई आहे ती पण ABS लाईनचीच आहे. त्यामुळे पूर्णपणे ब्रीड ABS म्हणलं तरी चालेल. ही अतिशय उत्कृष्ट असा वळू आहे. हे घरच्या गायींच्या रत्नासाठी आपण हा वळू सांभाळलेला आहे शेडवरती. माझ्याकडं पण ह्या वळूपासून 2 कालवडी आलेल्या आहेत. माझ्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं जे चंदनच्या 2 कालवडी, त्या 2 कालवडी ह्या वळूच्या आहेत. एक त्यातली कालवड वळूवरती गेली आहे आणि दुसऱ्या कालवडीचा कलर आईवर गेला आहे, पण टाकूळ पूर्ण वळूवरती गेलेला आहे. तर अतिशय उत्कृष्ट असा एकदम शांत वळू आहे हे. आता दाताला 4 दात आहे ना?
4 दात आहे.
वय किती आहे पण ह्याचं?
वय आता 2.5 वर्ष झाले.
2.5 वर्षाचं म्हणजे
3 वर्ष पूर्ण झाले होते आता जानेवारीत.
3 वर्ष पूर्ण झाली आहे. जानेवारीमध्ये 3 वर्षाचं होतं वळू.
हां,
आता ह्याचं म्हणजे आता जर 3 वर्षाचं वळू म्हणलं तर ह्याची साईज वगैरे जबरदस्त आहे एकदम, कारण 3 वर्षात एवढं मोठं खोंड होत नाही कोणाचं. कारण मी पण बघितले ते खोंड सांभाळणाऱ्याचे एवढं मोठं खोंड व्हायचं म्हणलं अतिशय म्हणजे जुळलेल्या कंडिशनला जेव्हा जाईल त्यावेळेस एवढं होतं आहे. ह्याचं आपण सांभाळताना ह्याला कसं कसं सांभाळायला पहिल्यांदा, म्हणजे
ह्याला रोज 6 लिटर दूध पाजलंय.
किती दिवस पाजलं दूध त्याला?
एक 4 महिने दूध पाजले.
4 महिने.
हां,
आणि परत म्हणजे दूध कधी बंद केलं त्याचं सगळं
4 महिने, एक 4 महिने 6 लिटर पाजलं आणि परत त्याला 2-2 1 लिटर कमी करत करत आणले.
कमी कमी करत आणलं?
हां, 9 महिने दूध पाजले त्याला.
9 महिने दूध पाजलं कंटिन्यू.
हां,
म्हणजे मग पाटीत दूध पित होतं का बाटलीन?
नाही बाटलीन पाजले.
बाटलीन पाजले.
हां,
वळूची पैदास अतिशय उत्कृष्ट यायला लागले. टेस्टिकलचा साईज वगैरे दोन्ही साईडचे टेस्टिकलची बघा तुम्ही इथं बघू शकता, दोन्ही साईडचे टेस्टिकल समान आहेत. आणि तुम्हाला इथं आता ही जी त्याचा मूत्रविसर्ग वगैरे आहे ह्याच्यामध्ये अजिबात लोंबकळ त्याला दिसत नाही. इथं लक्षात येईल तुम्हाला, ज्यांना ह्यातलं कळतंय लक्षात येईल. मूत्रविसर्गाचा जो आहे तो अतिशय म्हणजे उतरता फितरता अजिबात नाही. आणि आता ह्या ज्या कालवडी एक साधारणतः आता 6, 7, 8 महिन्याच्या कालवडी असतील त्या. आता माझ्याकडे एक आहे ती 4 महिन्याच्या कालवडी त्या, तुमच्याकडे 2 महिने म्हणजे माझ्या आधी गाई भरून नेल्या होत्या इथनं तुमच्या गाईच्या आधी.
आपल्याकडे 2 महिन्याचे आहेत आता. हां हां, पहिले आपल्याला कोंडच झाले ते, नंतर कारवड झाले.
हां, परत सगळ्या का माझ्याकडे आता दोन गाई भरल्या पण दोन्हीला कालवडी झाली त्याच्या.
हाईट बघू शकता ह्याची साधारणतः 5 फुटापर्यंत वरचा सहज हाईट आहे 5 फुटापर्यंत. आता हे जी आणखीन उंची किती वाढेल?
अजून 6-7 इंच उंची वाढेल.
अजून 6-7 इंच उंची वाढेल. कारण म्हणतात की बैल जुळल्यानंतर परत त्याचं एक 3-4 इंच उंची वाढते आणखीन.
4 इंच वाढतो,
मग आता चौसा आहे म्हणल्यावर आणखीन आणि एक 1.5 वर्ष तर दात जुळायला लागतील.
हा, 1.5 वर्ष लागतं.
तर मित्रांनो, मालकांचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेला आहे. जर कोणाच्या म्हणजे आता एखाद्याची इच्छा असेल तर ह्या वळूकडून गाय रेतन वगैरे करून घ्यायची असेल तर तुम्ही तिथे संपर्क करू शकता किंवा मला संपर्क करू शकता, कारण माझ्या रेग्युलर कॉन्टॅक्ट्समध्ये आहेत हे. तर वळूचा कलर वगैरे अतिशय आणि कातणीला एकदम मऊ आहे वळू आणि मिल्क लाईनचा वळू आहे पूर्णपणे. आई बापाचा रेकॉर्ड आहे आपल्याकडे मेंटेन आहे. जर कोणाला पैदाशी चांगली कालवडीची पैदास वगैरे घ्यायची असेल तर तुम्ही ह्या वळूकडे आणू शकता.